एक आहे फार्मर I D पाहिजे तुमच्याकडं आणि दुसरा सातबारा असणं आवश्यक आहे. नमस्कार मित्रांनो, मी Avinash chaure Marathi Katta चॅनलवरती या ठिकाणी तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची या ठिकाणी बातमी आलेली आहे. बिया अनुदान या ठिकाणी पडायला चालू झालेले आहेत, त्यांच्या त्यांच्या अकाउंटला या ठिकाणी सुरू झालेले आहे पडायला. तर बिया अनुदान काय आहे, ते तुम्हाला या ठिकाणी कसं भेटलं, या ठिकाणी सगळी माहिती आपण बघणार आहोत. नवीन वाण, जुने वाण आणि त्याच्या प्रति क्विंटलमध्ये तुम्हाला किती हजाराचं या ठिकाणी अनुदान तुमच्या अकाउंटला येणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी तुमच्याकडे कोणते डॉक्युमेंट असले पाहिजेत तरच ते अनुदान जे आहे ते तुमच्या अकाउंटला येणार आहे. तर हे सगळी माहिती मी सांगणार आहे. थोडक्यात या ठिकाणी सगळी माहिती बघून घ्या. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, चॅनलला या ठिकाणी Subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमचे जर काही क्वेश्चन असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, या ठिकाणी मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, यामध्ये बघा, maharashtra मध्ये शेतकऱ्यांना MahaDbt पोर्टल या ठिकाणी MahaDbt पोर्टल आणि महाबीज यांच्या विक्रेत्यांमार्फत बियाणे अनुदानाचा लाभ घेता येतो. ही योजना राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानांतर्गत नॅशनल फूड सिक्युरिटी मिशन याद्वारे राबविली जाते, ज्यामध्ये विविध प्रकारच्या पिकांच्या प्रमाणित बियाणांवर अनुदान दिलं जातं. तर या ठिकाणी ही जे अनुदान आहे बिया अनुदान, ते पी एफ एम बिया अनुदान सीड या ठिकाणी सबसिडी म्हणून तुम्हाला मॅसेजेस आले असतील किंवा तुम्हाला या ठिकाणी बँक स्टेटमेंट जे आहे ते चेक करावं लागतील. या ठिकाणी तुम्हाला ते अनुदान पडलेलं आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी ते करायचंय. यामध्ये बघा, योजनेची प्रमुख वैशिष्ट्य काय आणि माहिती याच्यामध्ये बघा, अनुदानाची रक्कम अनुदानाची रक्कम ही पिकाच्या प्रकारानुसार आणि बियाण्याच्या वाणानुसार या ठिकाणी बदलते. लक्षात घ्या, तुम्हाला जी रक्कम आलेली असेल ही तुमच्या पिकाच्या प्रकारानुसार आणि बियाणाच्या वाणानुसार बदलणार आहे. आता वाणामध्ये बघा, नवीन वाण म्हणजे काय, दहा वर्षांच्या आत विकसित होणार, प्रति क्विंटल पाच हजार रुपयेपर्यंत तुम्हाला मिळू शकते. लक्षात घ्या, नवीन वाणाला प्रति क्विंटल पाच हजार पर्यंत मिळणार आहे. जुने वाण जर असेल तर दहा वर्षाहून जुनं प्रति क्विंटल अडीच हजार रुपयेपर्यंत तुम्हाला अनुदान भेटणार आहे. आता याची क्षेत्रमर्यादा किती आहे, तर या ठिकाणी लक्षात घ्या, क्षेत्रमर्यादा एका शेतकऱ्याला किमान वीस आर म्हणजे झिरो पॉईंट वीस हेक्टर, लक्षात घ्या, ते जास्तीत जास्त तुम्हाला एक हेक्टर या क्षेत्राकरता या योजनेचा लाभ घेता येतो. म्हणजे ज्यांच्या अकाउंटला या ठिकाणी आठ हजार, सात हजार किंवा या ठिकाणी कमी जास्त आलेले आहेत, तर तुम्हाला हे जास्तीत जास्त एक हेक्टर पर्यंत आलेले आहेत. म्हणजे या किमान म्हणजे कमीत कमी जे शेतकऱ्याला आहे ते वीस हेक्टर, वीस आर म्हणजे झिरो पॉईंट वीस हेक्टर पर्यंत तुम्हाला अनुदान भेटणार आहे. तर या ठिकाणी बघा, जुनं वाण नवीन वाण हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानुसार प्रति क्विंटलमध्ये तुम्हाला या ठिकाणी हे जी रक्कम आहे ती भेटणार आहे. आता ही वितरण प्रक्रिया कशी असते हे एकदा जाणून घ्या. यामध्ये बघा, MahaDbt पोर्टल आहे. MahaDbt हे शेतकऱ्यांसाठी MahaDbt फार्मर पोर्टल असतं, त्याच्यावरती तुम्ही ऑनलाईन सुद्धा अर्ज करू शकत होतात बियाणांसाठी, अनुदानासाठी आणि नोंदणी करू शकत होतात. यामध्ये पोर्टलवर अर्ज करताना प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य असा या ठिकाणी कन्सेप्ट आहे, म्हणजे फर्स्ट कम फर्स्ट सर्व या तत्वावर तुमची निवड केली जाते. यामध्ये बघा, महाबीज वितरक आहे.
maharashtra राज्य बियाणे महामंडळ महाबीजच्या अधिकृत वितरणकडून या ठिकाणी थेट अनुदानावर बियाणे वितरित केले जाते. यासाठी शेतकऱ्यांना काय पाहिजे? एक आहे फार्मर I D पाहिजे तुमच्याकडं आणि दुसरा सातबारा असणं आवश्यक आहे, तरच तुम्हाला या ठिकाणी तुमच्या अकाउंटवर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरनुसार पैसे हे ट्रान्सफर होत आहेत. तर यावर्षी सगळ्यांना डायरेक्ट सरसकट दिलेला आहे त्यांनी बियांचं अनुदान. तुमच्याकडे फार्मर I D जर नसेल तर तुमच्या अकाउंटला एका दिवस आलेले नसतील, त्यासाठी तुम्हाला काय करायचंय तर तुम्हाला फार्मर I D उघडून घ्या, त्याचा व्हिडिओ मी बनवून ठेवलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन टाकल. तर मित्रांनो या ठिकाणी संपूर्ण माहिती तुम्ही बघितलेली असेल. अशा पद्धतीने या ठिकाणी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरनुसार तुमच्या अकाउंटला जे आहे ते तुमच्या हेक्टरनुसार पैसे पडायला चालू झालेले आहेत. तुमच्याकडे फार्मर I D सात बारा असणं आठ असणं आवश्यक आहे, लक्षात घ्या. तुम्हाला जर फार्मर I D नसेल तर कसं काढायचं आहे ते मी या ठिकाणी चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही घरी बसून सुद्धा काढू शकतात. नेक्स्ट अपडेटसाठी तुम्ही चॅनलला Subscribe करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra.